जनावरांची तस्करी करत असलेल्या भरधाव गाडीनं बॅरिकेडसह एका पोलिसाला उडवल्याची घटना काल रात्री 11 वाजताच्या सुमारास घडली. नागपूर चंद्रपूर महामार्गावरील खांबाडा चेकपोस्ट इथं ही घटना घडली असून यात पोलीस शिपाई प्रकाश मेश्राम यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणामध्ये 2 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. दोन्ही आरोपी नागपूर जिल्ह्यातील कामठी येथील असल्याची प्राथमिक माहिती आहे. पोलिसांना गुप्तसूत्रांकडून जनावरांची तस्करी केली जात असल्याची माहिती मिळाली होती आणि त्यानुसार पोलिसांनी बॅरिगेट्स लावून गाडी अडवण्याचा प्रयत्न केला, पण तस्करांनी तो न जुमानता बॅरिगेट्स आणि पोलीस कर्मचाऱ्याला धडक दिली, ज्यामध्ये त्याचा मृत्यू झाला.
चंद्रपूर जिल्ह्यातील खांबाळा या भागात अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. प्रकाश मेश्राम नामक शिपायाच्या गो तस्कराकडून हत्या करण्यात आल्याचे चित्र समोर आलं आहे. या ठिकाणी रात्र गुप्त माहिती मिळाली की गो तस्कर या ठिकाणी या मार्गाने गो तस्करी करत आहे. अशातच त्याने या ठिकाणी बॅरिकेड लावून त्याला पकडण्याचा प्रयत्न केला. या गो तस्कराने थेट गाडी त्या शिपायाच्या अंगावर चढवली आणि या अपघातामध्ये त्याच्या शिपायाचा दुर्दैवी अंत झाला आहे. परंतु अशा प्रकारे ही जी घटना घडली आहे, या घटनेमध्ये एक शिपायाचा मृत्यू झाला, त्यामुळे पोलीस विभागात खळबळ माजली आहे आणि गो तस्कर किंवा दारू तस्कर यांची कोटपंत मजाल पोहोचली आहे हे या संपूर्ण प्रकरणामुळे दिसून येत आहे.
आणि चंद्रपुरात आपण बघतोय जनावर तस्करांची दहशत जी आहे ती सध्या प्रचंड बघायला मिळते. गेल्या 3 महिन्यात 2 पोलीस कर्मचाऱ्यांना त्यांनी चिरडलेला आहे. पोलीस शिपाई प्रकाश मेश्राम यांचा मात्र जागीच दुर्दैवी अंत झाला. नागपूर चंद्रपूर मार्गावरील खांबाडा येथे ही घटना घडली. प्रकरणामध्ये 2 आरोपींना आता पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. अर्थात त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी आता मागणी होते. या अगोदर छत्रपती चिडे यांचा देखील असाच मृत्यू झाला होता 6 नोव्हेंबर 2018ला. अशा प्रकारे त्यांच्या अंगावरती गाडी घालण्यात आलेली होती आणि आता प्रकाश मेश्राम यांचा जागीच मृत्यू झाला.